आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं महाशिवरात्री उत्सवाचं आयोजन. नाशिक शहरातील बोधले नगर साईबाबा मंदिर नाशिक इथं महाशिवरात्रीनिमित्त परिसरातील नागरिकांच्या कल्याणासाठी महारुद्र अभिषेक, महाआरती आणि सिद्ध केलेले पंचमुखी 2000 रुद्राक्षांचे त्यागी श्री श्री 108 श्रीमंत बालकदास महाराज, अतिप्राचीन श्री बटुक हनुमान मंदिर, तपोवन, नाशिक पंचवटी यांच्या शुभहस्ते रुद्राक्षांचं वाटप आणि बर्फापासून तयार केलेले महादेवाचं शिवलिंग भाविक भक्तांच्या दर्शनासाठी बनवण्यात आलं होतं आणि दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी फराळाचं देखील वाटप करण्यात आलं. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती, बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, MJ group सम्यक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, RD group, Kankareshwar महिला मंडळ, श्रमिक मित्र मंडळ, सर्व नागरिक मित्र परिवार आणि मार्गदर्शक माजी नगरसेवक राहुल भाऊ दिवे, प्रशांत भाऊ दिवे, प्रवीण नवले, उमेश मुन्ना भाऊ जाधव आणि पूजा प्रवीण नवले यांचं सहकार्य लाभलंय.
हर हर महादेव नमः पार्वती पतये, हर हर महादेव। नमः संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। आज महाशिवरात्रि के पावन पर्व उपलक्ष्य में जो बहुत ही उत्साह के साथ, श्रद्धा के साथ, आस्था के साथ, विश्वास के साथ यहाँ पर सो बर्फ के शिवलिंग यानी कि अमरनाथ स्वरूप में लोगों ने दर्शन किया श्रद्धा के साथ। यहाँ पर जो पंचमुखी रुद्राक्ष का जो प्रसाद स्वरूप में वितरण हुआ और लोगों ने खूब आनंद लिया और प्रसाद का भी खूब आनंद उठाया।
आलेल्या सर्व भाविकांचे बोधलेनगरतर्फे तसेच माझ्या MJ ग्रुपच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही दरवर्षी धार्मिक कार्यक्रम घेत असतो, पण या प्रभागामध्ये उत्तरानगर बोधलेनगरमध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम घेण्याचा जो मान मिळाला, आमचे मार्गदर्शक राहुल भाऊ दिवे व त्यानंतर सहकारी मित्र आमचे मन्नाभाऊ जाधव यांच्यामुळे हा कार्यक्रम करण्याचा योग आम्हाला इथे मिळाला. विरंगुळा ज्येष्ठ नागरिकांच्या मंडळाचा पण खूप खूप सहभाग होता यामध्ये. आणि ह्या महिला भगिनींनी जो इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिला, या या
सर्वप्रथम सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त प्रोग्राम आयोजित केला होता. आयोजक माझे मिस्टर प्रवीण अर्जुन नवले, तसेच भाऊ राहुल भाऊ दिवे, मन्ना भाऊ जाधव भाऊ, आपण सगळ्यांच्या साथीने मिळून इथेच कार्यक्रम उत्तरानगर या प्रभागामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. इथल्या महिला भगिनींनी आणि भरपूर सगळ्याच प्रभागातल्या लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. आपण महाशिवरात्रीनिमित्त 2000 रुद्राक्षांचे वाटप केले आणि शिवलिंग, बर्फाचे शिवलिंग हे मुख्य आकर्षण होतं आपल्या कार्यक्रमाचे.
9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.